दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज या पिसार्वे मैदानामध्ये ना एक अतिशय वेगवान चपल गतीची चार बैला पळाली आणि आपला सोन्या आणि आपल्या सोन्याबरोबर होता मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा. आपला गुलाल झालेला आहे, एक आनंदाचा गुलाल आजचा. काय सांगाल आजच्या गुलालाविषयी?
आजच्या गुलालाविषयी भरपूर आनंद झालेला आहे, कारण आमचा बैल कुठला तरी मोठ्या फेऱ्यात पळावा अशी आमची पण इच्छा होती आणि ते सर्व आमच्या अविनाश पाटील देसाई गावचा तो आमचा खास सोन्याचा चाहता आहे, त्याच्यामुळे घडून आलेला सर्व.
पायरा कसा जुलून आला
पेरा अविनाश पाटील याच्यामुळे तो जुळून आलेला आहे.
आणि मला वाटतं गाडी बॅनरवर जमली ती का इथं मैदानामध्ये जमली?
नाही नाही, इथंच मैदानावर जमले.
मैदानामध्ये जमली.
हां,
अतिशय वेगवान गतीची चारी बैला होती, समोरून पण खूप चांगली बैला होती. जो चिंचवलीकरांचा लक्ष्या आणि नवीन खरेदी रणजित म्हात्रे यांचा पाखऱ्या, या बैलांविषयी काय बोलाल?
दोन्ही ते टॉपची बैला आहेत, ती बैला पण आपलीच आहेत. पण काय एक बैल सांगून निघाला म्हणून ते आमची तशी जमून झाली नसती जोडी गाडी. पण आता त्याने पण नाव फिरवला, मग बैल द्यायला लागला आपल्याला.
कुठं ना कुठं आता ही मोठी बैलं आहेत आपली, यांच्या लढती अशाच होतील, कारण जेणेकरता प्रत्येक टॉपची बैलावाला आहेत ते घरी बसून बैल ठेवणार नाही, कारण या लढती मैत्रीपूर्ण करावाच लागतील आपल्याला.
हो, नक्कीच नक्कीच. शर्ती हा मैत्रीपूर्णच कराव्यात आणि सगळ्यांशी कराव्या असा विषय आहे.
आणि आज गाडीवर ड्रायव्हर बोलून आज भास्कर दादा पण इथं आहेत, पण मला वाटतं आज पंकज ड्रायव्हर गाडीवर मिलिंद शेठ पाटील यांचा.
खास तो पंकज ड्रायव्हर आहेत ते याला भुंगाला हकलतात ना, आणि आपल्या जे याची गाडी झाली होती बोनीला तिथे आणि पंकजने हाकलला होता, त्याच्यामुळे मग त्यालाच बसवणं समजलं आम्हाला.
ज्या वेळेला गाडी पळायला निघली ना, प्रेक्षकांची म्हणजे एक हृदयाचं टोकं वारलंय की आज सोन्या पळतोय, त्याच्यासोबत भुंगा, तर गाडीचा निकाल काय होईल हे प्रत्येकाला असं म्हणजे माहीत नव्हतं कोणालाच, पण जो निकाल झाला तो आपल्या बाजून झाला.
बरं,
काय सांगाल आणि कशी गाडी पळाली आज?
निकाल झाला त्याच्याबद्दल तर आम्हाला आमच्या बैलावर पूर्ण विश्वास आहे. बैल हा गाडी बघून पळणारा बैल आहे. बैल किती पण गाडी पुढं असली तरी गाडी तो धाग्यात देणार नाहीच. गाडी ती पूर्ण पूर्ण 70-80% पुढेच होती गाडी, तरी पण आपल्या बैलावर विश्वास आहे का बैल गाडी खेचणारच.
खेचणार. आणि भुंगा पण त्याच गतीचा आहे, त्याच्याविषयी काय बोलाल?
भुंगाच्या विषयी तर काय बोलणार, त्याला शब्दच तोकडे पडणार आहेत. भुंगा हल्ली अख्ख्या महाराष्ट्राचा टॉपचा बैल आहे, आपला बैल त्या लेवलचा नाही.
नक्की. पण सोन्याने पण दाखवला की तो पण मोठ्या बैलामध्ये पळू शकतो आणि तो पण जिद्द.
सोन्या सोन्या प्रत्येक वेळेस दाखवून देतो का तो काय चीज आहे. आपण कसे, आपण पण छोट्यामध्ये आहोत ना, आपला सोन्या पण छोट्यामध्ये आहे. आपण जास्त मोठ्या उड्या मारत नाही ना काहीच.
नक्कीच. पण तुम्ही बोलता, पण प्रेक्षकांची एक आतुरता असते की सोन्या म्हणजे खूप मोठं नाव झालेलं आहे आता.
सोन्या हल्ली सेलिब्रिटी झाले. आम्ही कर्जतला गेलो होतो प्रिव्हियस टाईम, तेव्हा पण सोन्याचे जेव्हा फोटो काढायला येत होते आणि सोन्या प्रत्येक जण ओळखतो सोन्याला.
सकाळी मी तुमच्या घरी पण आलेलो, मैदानामध्ये खूप येण्यासाठी सर्वांना उशीर झाला.
हो,
त्यावेळेला सोन्याची जी सजावट आहे ती सजावट पाहून पण लोकांना खूप आनंद झाला. एक म्हणजे काय बोलतात ते एकदम नॉर्मल त्याची सजावट असते की, पण पाहून त्याचं देखणं रूप
सजावट करणारा आमचे नितेश म्हात्रे आहे आणि राहुल म्हात्रे, विशाल काय रे तुझं नाव?
पाटील आहे का? विशाल पाटील, हे सर्व खूप मेहनत घेतात बैलावर. माझे शून्य मेहनत असते, पण त्यांची पूर्ण मेहनत आमच्या अशोकदादा आहेत आणि बाबा तर पूर्ण 80% बाबांची मेहनत असते आमच्या.
काही कालापूर्वी ना आपली गाडी पळायची लकी सोन्या, आज मला वाटतं त्या गाडीची पण आठवण झाली असेल आपल्याला.
लक्की सोन्याचे जे फॉर्म होता तो फॉर्म वरतीच चढत चाललाय. गेल्या वर्षी पण आपली टॉपमध्येच गाडी होती, यंदा पण त्यांनी पण स्टार्टिंगपासून आता पण त्यांनी टॉपचीच गाडी
म्हणजे आता सुरुवात झालेली आहे आता मोठ्या लढती केल्याची.
सुरुवात झालेली आहे. नक्कीच नक्कीच.
आणि आवर्जून म्हणजे प्रेक्षकांना काय मेसेज असेल की येणाऱ्या सीझन मध्ये कसा पळेल सोन्या?
सोन्याचा स्पीड कंटिन्यू तसाच ठेवतो, कमी जास्त होत नाही. आणि कुठलीही बैला कशी सीझन वाईज असतात, थंडीमध्ये उन्हामध्ये कशी कशी पळतात, पण त्याची तो गाडी बघून त्याची जी पळण्याची हे आहे तर त्याची तो सोडतच नाही.
साधारण तरी आपल्या दावणीला आता किती वर्ष झाले सोन्या येऊन?
सोन्याला 4 वर्ष झाली.
4 वर्ष झालं. 4 वर्षामध्ये मला वाटतं आपलं पांग फेरून टाकले त्यांनी.
4 वर्षामध्ये असा त्याने जीव पण लावून दिला आम्हाला का एक घरातल्या माणसापेक्षा जीव लावला त्याचा. असं आई बी सर्व त्याचा जीव एकदम प्रेमात आहे.
आणि अतिशय शांत पण बैल आहे.
शांत म्हणजे एक नंबर बैल, म्हणजे शांत असल्यामुळे त्याच्यावर प्रेम बसते. दुसरे मार्के बिरके बैला असते, धुवायला पण बघितला तुम्ही, सजावट करायला नक्की पसत सजावट करून देणार तो. शांत असल्यामुळे प्रेम करणं साहजिकच आहे.
नक्कीच. आता आगामी काळात काय नियोजन कसे असतील आपले सोन्याचे?
आगामी काळात आता बघायचं, कोण आला प्यारा तर त्याला द्यायचा, आपण कुणाला नाही नाही बोलत आणि कुणाचा मागत पण ना मोठा प्यारा, कारण आपण आपल्या लेवलमध्ये राहतो. मोठ्या प्यारा मागायला लागलं मग कशी लोक नाही नाही बोलतात, कारण आपण तेवढा उजेडात बैल आणत नाही. बैल स्वतः उजेडात येतो पण आपण आणायला जात नाही.
आणि जो आपले मिलिंद शेठ पाटील आहेत यांच्याविषयी काय बोलाल?
मिलिंद शेठ पाटील तर एक नंबर छकडे, आपल्या मुंबईमध्ये एक नंबर छकडे स्वार आहेत, म्हणजे एकदम आनंदी स्वभावाचे आहेत. काय या जलस नसतो, काहीच नसतो, काय.
नक्कीच ना. चालेल, आज खूप चांगला गुलाल झाला. भास्कर ड्रायव्हरशी थोडं बोलूया, कारण नेहमी भास्कर ड्रायव्हर पलवतो सोन्याला. चालेल दादा, आपण पुन्हा कधी बोलूया, पण एक आनंदाचा गुलाल झाला. तुम्हाला अभिनंदन आणि तुमचं सोन्या नेहमी गुलालच राहो.
धन्यवाद धन्यवाद. ओके.